हे अ, जे फ्रेंडशिपचं मेडल आहे ते जान्हवीला देऊ इच्छिते, मूर्ख मित्र. Thank you. मी करते ताई, डोंट वरी. तर अ, त्याचं कारण असं आहे, मी तिला खूप अ, अशी थोडीशी म्हणजे जिला चांगलं डोकं आहे असं समजत होते. पण काय झालं की जवळजवळ तिसऱ्याच दिवशी तिने राजकारण केलं सुरुवात, म्हणजे काहीही कारण नसताना आपल्या अ, निकी नावाच्या जीवलग तिच्या मैत्रिणीचा बालहट्ट पुरवण्यासाठी, ज्याला काहीही अर्थ नव्हता, फक्त माझं खच्चीकरण करायचं होतं. म्हणजे निकी म्हणते की मी महाराष्ट्राची मोठी अभिनेत्री आहे आणि मला असं दाखवते मी, मला ॲटिट्यूड आहे, तो कुठूनही मी खरं दाखवलंच नाही आहे इथे, नसलेला ॲटिट्यूड मी कसा दाखवणार. तर तिच्यासाठी तिने हे केलं, ते मला अत्यंत मूर्खपणाचं असं वाटलं तिचं अ, वागणं त्यावेळेला, म्हणून मी हे मेडल तिला बहाल करते.
डॉक्टर निकी.
डॉक्टर निकी.
अच्छा, गुडघा आहे, गुडघ्यात मेंदू.
हो.
तुमच्या मते डॉक्टर कुणाच्या गुडघ्यात मेंदू आहे?
गुडघ्यात मी
निकी स्वतःला देऊ नका,
नाही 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 सर, स्वतःला नाही सर.
मदत करतो तुमची मी.
आता कोणाला देऊ म्हणजे मला द्यायचं एका व्यक्तीला आहे, मग परत सगळे म्हणतील की मी डिसरिस्पेक्ट करते, त्यामुळे मला असं कोणाला द्यायचंच नाही.
नाही, डिसरिस्पेक्ट तसं नाही, तुम्ही गेम ओपनली खेळा.
सर मला असं वाटतंय ताई, कारण की अं, असं काहीच नाही डिसरिस्पेक्टफुल, पण मला असं वाटतं की मॅम कधी कधी काय काय टॉपिक खूप जास्त स्ट्रेच करतात, त्यामुळे असं वाटतं की त्यांच्या गुडघ्यात मेंदू आहे बस.
bhaucha dhakka, bhaucha dhakka.